हाय सगळ्यांना नमस्कार. आवरलं बरं का हो सगळं, अजून भांडी घासायच्या, ती झाडून काढायचे. आत्याची देवपूजा चालू झालं का? जेवाय बसले झालं. चला मग, त्याच्यात आहे थोडं पाणी आज. हो बंद झालं पाणी आता. किती वाढ झालं. सकाळीच मोटर चालू केली ते, आता पार किती वाजले, साडेबारा पावणे एक वाजत आले. उशीर झालाय. सकाळ भिजावले थोका इकडून सगळी झाडं, पाणी सगळं हे झालं इकडं, हे सगळं पाणी पाणी भरत भरत आज गुरं हे पाणी दाखवाय उशीर झालता. सगळं हे केले. अश्विनी जेवाय बसली. माझं तर लय काम राहिलंय.
पातेल्यात का गं नाही टाकलं बाय दही?
या सगळेजण जेवण करा. आवरलं. अश्विनी आली. अश्विनी मोठं भांडं की व्हायचं गं.
भात झालं.
चपातीन भरीत केलंय का?
हम्म.
चपाती आणि भरीत तिने इकडे ठेवलंय.
भाजीलाच काय नाही.
असं घेतलंय सगळं. त्या डब्यात दही आहे, साखरेचा डब्बा, भाकरीचं टोपलं, भाजी आणि हो का तिकडं भांड्याचा पा तसाच पडलाय. म्हणून आता घासायचं जेवण हे करून.
आज उशीर केला.
लय उशीर झालाय अगं आज. तर चला आत्या येते जेवण करायला. अय ग, आवाज बंद कर तुझा. कशी चाललंय हिचं. माणसं जेवाय बसली की सकाळचा चहा प्यायला असला की तिला दूध, आपण जेवाय बसलो की तिला चपाती.
मग ते तिचा जीव नाही काय?
नाही नाही, तिची लई नाटकं असते ती. आणि कुठं जाते काय घेऊन रोज उठून भराय तर पोपट्याने लोळून चिती कुठनं पांढऱ्याची काळीच होती.
जिकडे तिकडे वाईट हिंडाव किती नेवी का कवर घरात बसून राहील.
कशाला आरामशीर झोपते आणि झोपाय तर असली भारी जागा केली ना तो त्या ह्याच्यात इतक्या खोंपाड्यात की कोणाला दिसायच्या.
कुत्री बाहेरच नेऊन देत नाही तर.
अयो कसं पांढरं दिसतंय सगळं, लय पांढरं दिसतंय. मला वाटतं ह्यो दरवाजा उघडाव काय जेवायला.
हम्म.
तुमचं झालं का जेवण सगळ्यांचं? का आमचं तर सगळ्यांचं झाले. आज काय पोरं नाही जेवायला.
हम्म. पोरं जेवून गेली.
आज पोरं सकाळीच शाळेत गेली.
पाणी
पोरं कधी असतात तर आपल्या बरोबर.
फक्त रविवारचं किंवा शनिवारचं असं. शनिवारचं पण लय नाहीत, पण रविवारचं बळच चला चला म्हणून आम्ही जेवाय बसलोय आम्ही जेवाय बसलोय करून आणावं लागतं.
अर्धी भाकर खाली तर एक तांब्या पाणी पिली. आता काय पाणी पिऊनच फुगायचं या माणसाला, जेवणच जात नाही आता.
उन्हाळ्याचं जेवण कमीच करायचं.
काही केलं तरी वडच लागा नाही.
आता मस्तपैकी दही खायचं, दही आणि चपाती. भाकरी कालवून खावटाना. इकडं आहे दहीचा डबा ठेवलाय मी, इथं हलवून छान.
बघू आता काहीतरी खावावं. हे का सांगलं इथे.
अश्विनीने बघा की कसं राहाडा करून ठेव.
अगं ती टोपान उघडली ते टोपणालाच आलं, इतकं भरले या.
टोपान आधी करून घ्यायचं. छान असं चाललंय जेवण. तुम्ही पण या जेवण करा.
भरलं होतं सकाळी, ओतलं होतं. आमचं बापूसाहेब नव्हतं दूध पियाला.
त्याच्यामुळे म्हणलं चला दही तरी करा, गार गार वाईच खावा.
मग काय तर
झाले पाताळ नेता
असू दे, ते पुसून घे की आलं तसं.
असून द्या.
खाते ती पोरी पण खात्यात ना, ज्ञानेश्वरी अण्णा फक्त नाही जमत, अण्णाला नाही चालत.
सगळी खात्याने उली उली आज. लय आंबाट नाही जमत, थोडं थोडं आपलं घे तुला बी.
हम्म साखर टाकून मस्तपैकी खायचं असं.
असू
चला दहीच घ्यायचंय.
दहीच घ्यायचंय.
आणि ही आमचं कुत्री बाहेर होती, चपाती खाता खाता बाहेर पळून गेली, इतकी आत गेली कुत्री कुठं तिकडं. आम्ही इथं बसलेला असताना सुद्धा जणू का हिला कुत्री खाते ती, चपाती खायची ठेवून तशीच गायब.
कोण
मांजर. असो या तुम्ही पण जेवण करायला, मी पण जेवण करते आता.
कुत्री बी अशी बी दाखवते तिला की पार तिला इकडं पळा पळाय जागा पुरत नाही.
हो लगेचच गायब होती ती. खायचं राहतं तिचं, तिचं खाणं ब बंद होतं, ती जाऊन बसती, येतच नाही बाहेर लवकर.
हम्म.
जेवायचंही मस्त झालं, सगळे गेले जिकडले तिकडं, मी बसली आपली भांड्यावर. <laughs> भांडी घासायचं काम चालू आहे. जेवण केलंय म्हणून कंटाळा आलाय, पण सावलीला भांडे घासायचं त्याच्यामुळं काय नाही. हो का, पाणी पण आहे आहे तर सगळं माहिती आहे तुम्हाला. तर छान म्हणलं आता भांडी घासून घ्यावं होती आणि मग थोडासा आराम करावा. बाहेर इतकं ऊन आहे की मापच नाही काय, इतकं ऊन पडायला लागले, इतकं ऊन पडायला लागले. सकाळ अजून बाहेरचं झाडून काढायचंय, बाहेरचं झाडून तर आता दोनच्या नंतरच काढणार नाही, दोन अडीच वाजता. आत म्हणजे अनेक थोडा पाला पडन जास्त व्हायचं, वारं सुटलं की. आता झाडून काढल्यावर परत थोड्या वेळाने आणि तेवढाच पाला पडन व्हायचं, उन्हाचं जास्तच वारं सुटतं. म्हणून म्हणलं आता झाडायला नको आता, भांडी घासा, तर कपडे वाळत्यात, कपडे काढून ठेवायची. बरेच जण म्हणले असते ना वाचलाच कामाचा पाडा हेजा, हेचं काय तवा ह्याला काही धंदाच नाही, आपली बस्ती काय पण सांगत. तर असं सगळ्यांना शुभ दुपार, बाय. तर सगळं गेली जी काढली तिकडं कोणी नाही, अश्विनी तेवढी बसली आमची इथं.
जेवण झालं.
जेवण झालं, ती तपलं काम सगळं आवरून आली, माझंच आवरायचं राहिलेलं, झाडून काढायचंय. चाललंय आपलं दमादमाने, असू द्या. बाय सगळ्यांना.